आज मी करणार होते हादग्याच्या फुलांची भाजी. त्याच्यासाठी मी अशी हादग्याची फुलं आणलीत. आता मी ती साफ करून घेणार आहे. त्याच्यातील आपल्याला फक्त हा याचा एक तुरा असा असतो तो काढून घ्यायचा आहे. याच्यामुळे भाजी आपली कडू होती, त्याच्यामुळे सगळ्या फुलांमधले असे आपण आता हे काढून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला ती फुले साफ करून घ्यायचीत. अशा प्रकारे आपण सगळी फुले साफ करून घेऊ. हादग्याची फुलं इथं मी अशी स्वच्छ धुवून घेतलीत, निथळायला ठेवलीत. आता आपल्याला त्याच्यात टाकण्यासाठी हरभऱ्याची डाळ लागणार आहे, जी मी एक तासभर भिजवून घेतली आहे. हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीरचा ठेचा आहे हा, हळद, जिरे आणि मीठ. इथे कढईत मी आता तेल टाकून घेतले. तेल तापलं की आपण त्याच्यात जिरी ते टाकून घेऊ. आपलं तेल तापले, त्याच्यात आता जिरी, आपण केलेला हा मिरचीचा ठेचा, ठेचा 1 ते 2 मिनिटं आपण परतून घेणार आहे. आता याच्यात आपण हरभऱ्याची डाळ टाकू. थोडीशी हळद टाकू. आता हे 1-2 मिनिटं परतलं की आपण त्याच्यात हादग्याची फुलं घालूयात. आता आपण याच्यात हादग्याची फुलं घालू. आता मीठ टाकूयात. भाजी आपली आता छान एकजीव करून घेतलेली. आता आपण याला झाकण ठेवून शिजून घेऊयात. आपण एकदा भाजी हलवून घेऊयात.
आपली डाळ वगैरे शिजली. आता फक्त याच्यातलं पाणी कमी होईपर्यंत आपण भाजी गॅसवर ठेवू, नंतर गॅस बंद करूयात. आपली भाजी झालेली आहे, आता आपण गॅस बंद करूयात.
कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.